काल छोट्या भावाचं लग्न असल्यामुळे थोडीशी खरेदी करायची होती म्हणून सकाळी जेवण झाल्यावर मॉलला गेलो. खरेदी करता करता संध्याकाळ झाली आणि खूप थकवा आला. त्यामुळे रात्री बाहेरच जेवण करून घरी येऊन झोपले. सकाळी मोबाईल पाहिला तेव्हा मैत्रिणीच्या नवऱ्याचा मेसेज होता, तुम्ही मला दोन लाख रुपये उधार देऊ शकता का? माझ्या पत्नीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं आहे आणि मला बिल भरायचं आहे. हा मेसेज वाचून माझ्या मनात अपराधीपणाची भावना दाटून आली. अरे बापरे, माझ्या मैत्रिणीला एवढी गरज आहे आणि मी आत्ता वाचते. मी ताबडतोब नवऱ्याला ऑफिसमध्ये फोन केला. मी म्हणाले, ऐकलंस का? माझ्या मैत्रिणीला मदतीची गरज आहे. तिच्या नवऱ्याने मेसेज पाठवला आहे. काय करू मी? त्यावर समोरून थंड आवाज आला, कोणती मैत्रीण? मी उत्तर दिलं, तीच जी काही महिन्यांपूर्वी आपल्या चौथ्या मजल्यावर राहायला आली. आपल्या मुलाच्या मित्राची आई. तेव्हा नवऱ्याने आठवत विचारलं, हो तीच ना जी प्रेग्नेंट होती? आठवा महिना चालू होता. कदाचित तिच्यावर काही मोठं संकट आलं असेल म्हणूनच तिच्या नवऱ्याने मेसेज केला असेल. मी होकार दिला. त्यावर त्यानं विचारलं, तिच्या नवऱ्याशी तुझं कधी बोलणं झालं आहे का? मी उत्तर दिलं, नाही, कधीच नाही. ते फार व्यस्त असतात. मी तिच्या घरी गेले तरी ते दुसऱ्या खोलीतच असतात. कधी समोरासमोर आले नाही. त्यावर नवऱ्याने निर्विकारपणे म्हटलं, जर त्यांना एवढी गरज असती तर त्यांनी मलाही विचारलं असतं. तू शेजारीण आहेस तसा मीही आहेच. त्याचा असा थंडपणा पाहून मला खूप राग आला. मी चिडून म्हणाले, कसला आहेस तू? तुला मदत करायची इच्छाच नाहीये. असं म्हणत मी फोन कट केला. माझ्या मनात खूप अपराधी भावना दाटून आली. विचार केला, राधाला या गोष्टीचं किती वाईट वाटेल की मी तिच्या गरजेच्या वेळी मदत केली नाही. पण मीही काय करू? माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. मी खूप घुसमटत बसले. काहीही करू शकत नव्हते. गेल्या दोन दिवसात नऊ महिन्यापूर्वीच्या प्रसंगाची आठवण झाली. माझा मुलगा त्याच्या मित्राला घेऊन घरी आला होता आणि ओळख करून दिली होती, आई, हा माझा मित्र आदित्य. आदित्य आणि माझा मुलगा एकाच शाळेत शिकत होते. मी आदित्यला विचारलं होतं, तुझी आई कधी तुझ्याबरोबर दिसत नाही? त्यावर तो म्हणाला होता, काकू, आईला डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं आहे. ती दिवसभर झोपूनच असते. आमच्या घरी छोटा भाऊ येणार आहे. माझ्या तोंडून आपोआपच आलं, म्हणजे तुझी आई प्रेग्नेंट आहे? आदित्य गोड हसला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान दिसलं. ते दिवस आणि हे आजचं संकट. माझं मन सतत विचार करत होतं, मी खरंच तिच्यासाठी काही करू शकत नाही का? बाकीची मुलं वेगवेगळ्या शाळांमध्ये जात होती, पण आदित्य आणि माझा मुलगा एकत्र खेळत असत आणि त्यांच्या मैत्रीतून आनंद ओसांडून वाहत होता. आता हे दोघं फक्त मित्र नव्हते, तर जणू भाऊच वाटत होते. आता माझा मुलगा अधूनमधून आदित्यच्या घरी जायचा.
सुट्टीच्या दिवशी तर दिवसभर तिथेच खेळायचा. दोन महिन्यांनी आदित्यचा वाढदिवस होता. काही मुलांना पार्टीसाठी बोलावलं गेलं होतं, पण आदित्यच्या आईने आग्रहाने मला आणि माझ्या मुलाला खास आमंत्रण दिलं. मी आनंदाने ते निमंत्रण स्वीकारलं आणि आदित्यसाठी एक गोड भेट घेऊन त्याच्या वाढदिवसाला गेले. पार्टीला बरेच पाहुणे होते, पण मी सगळ्यांसाठी अनोळखी होते. बहुतांश पाहुणे त्यांच्या कुटुंबातील लोक आणि आदित्यच्या आईचे जुने मित्र होते. आदित्यची आई म्हणाली, या, तुम्हाला माझ्या सासूबाईंची ओळख करून देते. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर एका वयोवृद्ध, अर्धे पांढरे केस असलेल्या साध्या महिलेची कल्पना आली. पण जेव्हा मी तिला प्रत्यक्ष पाहिलं, तेव्हा मी चकित झाले. ती एकदम मॉडर्न होती. सुंदर वेस्टर्न कपडे, बोल्ड हेअरस्टाईल, उंच हील्स घातलेल्या. मला वाटलं माझे डोळे काहीतरी चुकीचं पाहत आहेत. मी पुन्हा विचारलं, तुम्ही म्हणालात या तुमच्या सासूबाई आहेत? ती हसून म्हणाली, हो, या माझ्या सासूबाई, आदित्यच्या आजी. मी विचारलं, काय? माझ्या तोंडून सहज बाहेर पडलं. ती खुदूखुदू हसू लागली, पण त्यावेळी मनात आलेले प्रश्न विचारणं टाळलं. दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला आणायला मी पुन्हा त्यांच्या घरी गेले. गप्पा मारताना मी विचारलं, तुझ्या सासूबाई इतक्या मॉडर्न आहेत आणि तू इतकी साधी. त्यांनी तुला कसं पसंत केलं? ती मोठ्याने हसत म्हणाली, त्यांचा मुलगा आम्हाला पसंत पडला. मी विचारलं, म्हणजे तुझा प्रेमविवाह आहे? ती पुन्हा जोरजोराने हसली. ती म्हणाली, लग्नाआधी आम्ही सर्वजण एका हॉटेलमध्ये भेटायला गेलो होतो. माझ्या सासूबाई दिसल्यावर माझ्या भावाने मला सांगितलं, ताई, हे लग्न होणारच नाही. पण माझ्या नवऱ्याने मला पाहताच होकार दिला, त्यामुळे हे लग्न झालं. हे सगळं ऐकून मीही हसले आणि माझ्या मुलाला घेऊन घरी परतले. काही दिवसांनी आदित्यच्या आईचा फोन आला. ती म्हणाली, काय करू गं? गेल्या दोन दिवसांपासून कामवाली बाई आली नाही. घरी खूप पसारा झालाय. मी विचारलं, तू तिला फोन केलास का? ती म्हणाली, हो, पण तिने उचलला नाही. तिची काहीच बातमी नाही. डॉक्टरांनी मला बेडरेस्ट सांगितलं आहे. भांडीही तशीच पडली आहेत आणि घर खूपच घाण झालं आहे. मी तिला आधार देत म्हणाले, काळजी करू नकोस, काहीतरी मार्ग नक्की काढता येईल. थोड्या वेळाने मी म्हणाले, मी माझ्या कामवालीला तुझ्या मदतीसाठी पाठवते. असं म्हणून मी माझ्या कामवालीला सांगितलं, थोडा वेळ काढून काही दिवस आदित्यच्या घरी काम कर. तिने माझं बोलणं मान्य केलं आणि आदित्यच्या घरी जाऊन काम करू लागली. असेच पाच महिने कसे सरले कळलंच नाही. आता आदित्यच्या आईला सहावा महिना लागला होता.
आणि तिचं गरोदरपण स्पष्ट दिसू लागलं होतं. एका सकाळी मला थोडं बाहेर काम होतं आणि त्याचवेळी दोन्हीही मुलांना सुट्टी होती. मी बाहेर जाण्याचा विचार केला तर अचानक रिमझिम पाऊस सुरू झाला. विचार केला, अशा पावसात मुलाला कशाला घेऊन जाऊ, म्हणून मी त्याला आदित्यच्या घरी सोडून कामासाठी निघून गेले. काही वेळातच एका अनोळखी नंबरवरून मला फोन आला. मी फोन उचलला आणि दुसऱ्या बाजूला माझ्या मुलाचा आवाज ऐकू आला. घाबरून मी एका श्वासात विचारलं, बाळा, काय झालं? तू कुठे आहेस आणि कोणाच्या फोनवरून कॉल करतोयस? तो शांतपणे म्हणाला, आई, हा आदित्यच्या बाबांचा फोन आहे. पाऊस थांबला आहे. मला बिल्डिंगच्या बागेत खेळायला जायचंय. आदित्यचे बाबा म्हणाले, आधी आईची परवानगी घे. मी विचार करू लागले, खरंच ही किती समजूतदार आणि जबाबदार लोकं आहेत. मी हसून त्याला बागेत खेळण्यासाठी परवानगी दिली. थोड्या वेळातच मी माझं काम आटपून बिल्डिंगमध्ये आले. पण आदित्य आणि माझा मुलगा बागेत दिसले नाहीत. हलकासा पाऊस सुरू झालेला होता. घाईघाईने मी आदित्यच्या घरी गेले. तिथं पाहिलं तर माझ्या मुलाने आदित्यचा शर्ट घातला होता. आदित्यची आई मला पाहून म्हणाली, दोघंही पावसात भिजले होते, म्हणून माझ्या नवऱ्याने तुमच्या मुलाला आदित्यचे कपडे घालायला दिले. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण माझा नवरा तुमच्या मुलावर तितकंच प्रेम करतात जितकं आदित्यवर. ती म्हणाली, त्यांनी स्वतः टॉवेल घेऊन तुमच्या मुलाचे केस आणि शरीर पुसले. हे ऐकून माझ्या चेहऱ्यावर हलकं स्मित आलं आणि माझ्या मनात एक प्रकारचा विश्वास निर्माण झाला. अशा मोठ्या बिल्डिंगमध्ये तरी एक घर आहे जिथं मी माझ्या मुलाला नेहमी विश्वासाने सोडू शकते, असं विचार करत मी मुलाला घेऊन लिफ्टमध्ये आले. हळूहळू आदित्यच्या आईला नऊ महिने पूर्ण झाले. या काळात मी नेहमी तिला भेटायला तिच्या घरी जायची आणि आमच्यात खूप छान विचारांची देवाणघेवाण व्हायची. आदित्यचे बाबा नेहमी घरी असायचे. एकदा मी सहज विचारलं, तुझ्या नवऱ्याला ऑफिस नाही का? ती हसून म्हणाली, आजकाल ते घरूनच काम करतात. डॉक्टरांनी मला बेड रेस्ट सांगितलं आहे ना, म्हणून ते घरीच असतात. शिवाय आमचा फॅमिली बिझनेस आहे, जो आदित्यचे आजोबा सांभाळतात. कधी कधी देव योग्य ठिकाणी योग्य लोकांची भेट घडवून आणतो, असं मला वाटलं. एका दिवशी आदित्य आमच्या घरी आला. मला माहीत नाही का, पण खूप दिवसांपासून एक विचार मनात घोंगावत होता. मनात नसतानाही मी आदित्यला विचारलं, आदित्य, तुझी आजी कुठे राहते? आदित्य सहज उत्तर देत म्हणाला, काकू, आजी सोहन काकांबरोबर हॉटेलमध्ये राहते. तो खेळत होता, त्यामुळे त्याच्या आवाजात काहीशी बेफिकिरी होती. मी पुन्हा विचारलं, सोहन काका कोण? पण दोन्हीही मुलं खेळण्यात व्यस्त होती. आदित्यने उत्तर दिलं नाही आणि मीही माझ्या कामात गुंतून गेले.
काही वेळातच ती गोष्ट विसरून गेले. आदित्यच्या आईचे नऊ महिने पूर्ण होत आले होते. एक दिवस माझा मुलगा आदित्यच्या घरून परतला आणि उत्साहाने म्हणाला, आई, आदित्यच्या घरी बाळ येणार आहे. मी त्याला विचारलं, तुला कोणी सांगितलं? तो म्हणाला, आई, आदित्यनंच सांगितलं. मी म्हणाले, ठीक आहे, तू आधी हातपाय धुवून घे आणि जेवण कर. आणि जेव्हा आज तिच्या नवऱ्याचा मेसेज पाहून माझ्या नवऱ्याशी जे बोलणं झालं, मला खूप अपराधी वाटायला लागलं. मी स्वतःशीच बोलत होते, कसं तोंड दाखवू आदित्यच्या आईला? तिच्या बाळासाठी काहीतरी भेट घेऊन जायला हवं. काय विचार करील ती माझ्याबद्दल? दोन्हीही मुलांना भाऊ म्हणणारी मी तिच्या कठीण प्रसंगी गप्प बसले. पाच दिवस निघून गेले. रोज फोन वाजला की माझं काळीज धडधडू लागत होतं. मनात येत होतं की कदाचित हॉस्पिटलमधून बिल भरायला पैसे लागतील आणि तिचा फोन येईल. पण तसं काही झालं नाही. दुसऱ्या दिवशी अचानक तिच्या मुलाचा फोन आला. तो आनंदाने म्हणाला, काकू, आमच्या घरी छोटीशी बहीण आली आहे. मी त्याचं अभिनंदन करून म्हटलं, मी तुझ्या मित्राला घेऊन तुझ्या बहिणीला बघायला येते. संध्याकाळी मी धीर करून मुलाला घेऊन तिच्या घरी गेले. डोअर बेल वाजवताना मनात विचार सुरू होता, जर तिच्या नवऱ्याने दरवाजा उघडला तर कसं तोंड दाखवू? मदत का केली नाही याचं काय निमित्त सांगू? जसा विचार केला तसंच झालं. तिच्या नवऱ्याने दरवाजा उघडला आणि काहीही न बोलता आत निघून गेला. मी आत गेले आणि मैत्रिणीच्या पलंगाजवळ ठेवलेल्या स्टूलवर बसले. दोन्हीही मुलं दुसऱ्या खोलीत खेळत होती. बोलता बोलता मी सहज हॉस्पिटलचं नाव विचारलं. ते ऐकून धक्का बसला. ते हॉस्पिटल खूपच महागडं होतं. मी जवळपास एक तास तिथं बसले. प्रत्येक क्षण मला जड जात होता. जेव्हा माझी मैत्रीण काही बोलायला लागायची तेव्हा वाटायचं ती पैशाबद्दल बोलेल. पण तिनं तसं काहीच केलं नाही. माझ्या घरी परत येऊन एक महिना उलटला. रोज वाटायचं ती कधीतरी पैशाबद्दल बोलेल, पण तिनं काहीच बोललं नाही. एके दिवशी माझ्या नवऱ्याने सहज विचारलं, तुझ्या मैत्रिणीला मुलगी झाली ना? कशी आहे ती? ते ऐकून मी तिरस्कारानं उत्तर दिलं, जर त्यांना मदत करायची नव्हती तर त्यांच्याशी काय देणं घेणं ठेवायचं? तो काही क्षण गप्प बसला. पण मला जाणवलं, माझ्या बोलण्यात अपराधीपणाचा सूर होता. मी का त्यांना मदत करायला पुढे नाही आले? हा विचार मला स्वस्थ बसू देत नव्हता. मॅडम, तुम्ही खूपच भोळ्या आहात, उदय म्हणाला. जर तिच्या नवऱ्याला पैशाची गरज होती तर त्याने त्याच्या बायकोला सांगितलं असतं आणि जर त्याने सांगितलं असतं तर त्याच्या बायकोने तुला याबद्दल कधीच बोललं असतं. एक महिना झाला, पण याबद्दल साधा उल्लेखही झाला नाही. मला हे लोक काही बरोबर वाटत नाहीत.
उदयच्या या शब्दांनी माझ्या मनात गोंधळ माजवला. तो पुढे म्हणाला, थोडा विचार कर. आदित्यची आजी सोहन काकांबरोबर राहत आहे. पन्नास वर्षांच्या स्त्रीच्या राहणीमानामध्ये आणि तिच्या मुलासुनेच्या राहण्यामध्ये फरक आहे. तुझ्या मैत्रिणीच्या नवऱ्याचं नेहमी घरी राहणंही विचित्र आहे. वरून जेव्हा तू त्यांच्या घरी जाते तेव्हा तुझी मैत्रीण तिच्या नवऱ्याशी ओळख करूनही देत नाही आणि तिचा नवरादेखील तुझ्याशी फारसं बोलत नाही. पण जेव्हा पैशाची गरज पडली तेव्हा मात्र तुझ्याकडे थेट मेसेज आला. खरं तर जर त्यांना इतकं महत्त्वाचं वाटत असतं तर तिच्या नवऱ्याने मला थेट फोन केला असता. कोणता पुरुष एका महिलेकडे दोन लाख रुपये मागतो? मी उदयचं बोलणं ऐकून स्तब्ध झाले होते. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मुलाला घेऊन बागेत गेले. बागेत काही महिला बसल्या होत्या. त्यांची मुलं खेळत होती. माझ्या मनात अनेक विचारांचं वादळ घोंघावत होते. शेवटी राहवलं नाही. मी माझ्यासोबत घडलेली घटना त्या महिलांना सांगितली. त्यावर एक महिला म्हणाली, तुला आत्ता कळलं का? जेव्हा ही लोकं इथे राहायला आली तेव्हाच आम्हाला संशय आला होता. मी आश्चर्याने विचारलं, कसला संशय? ती म्हणाली, चौथ्या मजल्यावरचा एक व्यक्ती आपल्या मुलाला बागेत घेऊन येत असे. लवकरच तो मुलांमध्ये मिसळला आणि त्यांच्याशी खेळायला सुरुवात केली. एके दिवशी. मी अधीरतेने विचारलं, एके दिवशी काय? ती घाबरत म्हणाली, वचन दे, कोणाला सांगणार नाहीस, नाहीतर माझं नाव खराब होईल. मी थोडं धीर देत म्हणाले, तू आधी सांग तरी, झालं काय? ती म्हणाली, इथे आधी एक महिला होती. ती एक दिवस तिच्या मुलाला बागेत सोडून पार्लरमध्ये गेली होती. तो चौथ्या मजल्यावरचा माणूस तिथेच होता. त्याने त्या मुलाला मोबाईलवर गेम दाखवला. त्यानं मुलाशी मैत्री केली. काही दिवसांतच तो त्याला अश्लील व्हिडिओ दाखवू लागला. त्या मुलाला काही कळलं नाही, पण त्याने आईला सगळं सांगितलं. मग त्या मुलाच्या आईने आम्हाला सांगितलं. त्यानंतर आम्ही मुलांना त्याच्याबरोबर खेळू दिलं नाही. तो बागेत आला की आम्ही निघून जातो. हे ऐकून माझ्या अंगावर शहारा आला. मी विचार केला, माझ्या मुलाचे कपडे म्हणूनच का बदलले होते? माझ्या अंगातून विजेसारखा झटका गेला. तेवढ्यात दुसरी महिला म्हणाली, त्या कुटुंबातल्या आजीला पाहिलं आहेस का? किती मॉडर्न वागते. मला तर वाटतं त्या कुटुंबात काहीतरी गडबड आहे. घरी आल्यावर मी सगळं माझ्या नवऱ्याला सांगितलं. हे ऐकून त्याचं तर रक्त खवळलं. मी माझ्या मुलाला खूप विचारलं, त्या दिवशी त्या काकांनी तुझे कपडे बदलले तेव्हा तुला कुठे हात लावला का? पण ही गोष्ट खूप जुनी होती. माझ्या मुलाने काही आठवण्याचा प्रयत्नही केला नाही. माझ्या नवऱ्याला मात्र हे सहन होईना. त्याने थेट सोसायटीच्या वेलफेअर ऑफिसमध्ये जाऊन सगळी घटना सांगितली आणि चौथ्या मजल्यावरच्या भाडेकरूला घर खाली करण्याची मागणी केली.
ऑफिसवाल्यांनी लगेचच त्या घराच्या मालकाला फोन केला. घरमालक मुंबईला राहत होता. त्याने एका महिन्यात घर खाली करण्याची नोटीस दिली. दुसऱ्याच आठवड्यात बिल्डिंगमध्ये पोलीस आले. मी त्यावेळी बाहेरून आले होते आणि लिफ्टची वाट पाहत होते. पोलीस माझ्या अगोदरच लिफ्टमध्ये गेले आणि चौथ्या मजल्यावर थांबले. माझं काळीज जोरजोराने धडधडू लागलं. मनात विचारांचं वादळ आलं, नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे. मी घरी पोहोचल्यावर वॉचमनला फोन करून विचारलं, चौथ्या मजल्यावर पोलीस का आले आहेत? वॉचमन म्हणाला, चौथ्या मजल्यावरच्या साहेबांच्या आईबद्दल चौकशी सुरू आहे आणि नेमकं काय झालं हे सांगता येत नाही. ते सोसायटीच्या ऑफिसमध्ये गेले आहेत. मी फोन ठेवला आणि माझ्या मैत्रिणींना ही बातमी सांगितली. सगळ्या मैत्रिणी बिल्डिंगच्या खाली गोळा झाल्या. थोड्याच वेळात पोलीस आदित्यच्या आजीला घेऊन आले आणि आदित्यचे बाबादेखील त्यांच्यासोबत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी वर्तमानपत्रात बातमी आली. माझा नवरा चहा घेत वाचत होता आणि बातमी ऐकून मी हादरून गेले. आदित्यची आजी अनैतिक शोषणात्मक रॅकेट चालवत होती. बातमी वाचून समजलं, ती हॉटेलमधून मुलींना पाठवत असे आणि या कामात आदित्यच्या सोहन काकांचाही सहभाग होता. इतकंच नाही तर आदित्यच्या बाबांनी याआधी दुसऱ्या बिल्डिंगमधल्या लोकांकडून पैसे उसने घेऊन पळ काढला होता. आता माझ्या नवऱ्याच्या समजूतदारीमुळे मी परिस्थितीवर प्रकाश टाकू शकले. त्यावेळी माझ्या मुलाने आदित्यच्या बाबांच्या मोबाईलवरून फोन करणं म्हणजे त्यांना माझा नंबर मिळवण्यासाठी खेळलेला डाव होता हे मला समजलं. अरे, किती फसवणूक! मी स्वतःचं नशीब मानलं आणि नवऱ्याच्या समजुतीबद्दल अभिमान वाटू लागला. खरंच माझ्या कुटुंबाचा बचाव झाला, नाहीतर. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.